मी धम्मदर्शी प्राचार्य एम बी सावळे. धम्ममार्गानो आपणा सर्वांना जय भीम. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. ह्याच दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक विवाह पद्धतीने पहिला विवाह पंचवीस डिसेंबर एक अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजातर्फे सीताराम जबाजी अल्हाट आणि मंजूबाई ज्ञानोबा निमनकर यांचा लावण्यात आला. जाती निर्मूलन कार्य हजारो वर्षाच्या संस्कारांना फाटा देऊन लोकांनी लग्नातून भटजीची हकालपट्टी केली. सत्यशोधक समाजाची स्थापना म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध पुकारले बंड, शोषणापासून मुक्ती. सत्यशोधक पद्धतीने विवाहाचे खास वैशिष्ट्य. क्रमांक एक, विवाह अतिशय साधेपणाने. क्रमांक दोन, हुंडा नाही. क्रमांक तीन, विवाहासाठी लागणाऱ्या खर्चातून शेकडा वीस टक्के रक्कम स्थानिक शिक्षणासाठी द्यायची बंधनकारक. क्रमांक चार, पाच प्रतिज्ञा. क्रमांक पाच, भटजीरहित लग्न इत्यादी. भटजीची हकालपट्टी केली. या विवाहामुळे आपली दक्षिणा पुरते, म्हणजे धार्मिक हक्कावर अतिक्रमण होते असा कांगावा करून भटजी कोर्टात धावले. दर लग्नात एक नवा खटला उभा राही. प्रत्येक लग्नात एक नवा खटला उभा राही. ज्योतिराव डगमगले नाही. त्यांनी धैर्याने सगळे खटले लढविले. तालुका पातळीवर व जिल्हा पातळीवर जरी निकाल ज्योतिबांच्या विरोधात गेला तरी हायकोर्टात मात्र त्यांचाच विजय झाला. स्वतंत्र, समता, न्याय व बंधुभाव, धर्मनिरपेक्षता ही वैश्विक मूल्ये पायाभूत मानून ज्योतिबा सावित्रीमाई यांनी भारतीय समाजाचे प्रमाणक परिवर्तन घडवून आणले. यासाठी ज्योतिबांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, मांग महार निंदा ठावी नाही बेता, जाळा मनुग्रंथा मनुस्मृती अग्नीमध्ये. आणि पुढे आपल्या गुरुचे कार्य परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस महाड येथे मनुस्मृतीचे दहन करून पूर्ण केले, ते ह्याच दिवशी. असे महा महामानव गुरु शिष्यांना त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. वरील माहिती फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे व्यासंगी अभ्यासक, प्राध्यापक, लेखक हरी नरके यांच्या पर्यायी समाजव्यवस्थेचे शिल्पकार या पुस्तकातून घेतली आहे.